नमस्कार मंडळी, पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण ज्या नैतिक मूल्याची सविस्तर माहिती पाहणार आहोत तो विषय आहे मोठेपणा. मोठेपणा म्हणजे काय आणि आज मुलांमध्ये मोठेपणा कसा रुजवावा याविषयीचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. मंडळी, आज मोठेपणा पैसा, पद, प्रसिद्धी यात मोजला जातो. पण मुलांसाठी खरा मोठेपणा शिकवायचा असेल तर पालकांनी वेगवेगळ्या गोष्टींच्या माध्यमातून मोठेपणा सिद्ध करून दाखवला पाहिजे. जसं की मोठेपणामध्ये नम्रता हा गुण समाविष्ट आहे. नम्रता जर मुलांना शिकवायची असेल तर तू हुशार असलास तरी नम्र राहा, उंच आवाजात कोणासमोर बोलू नको, उंच विचार करणं म्हणजे मोठेपणा, अशा प्रकारचं मुलाच्या मनावर बिंबवलं पाहिजे. चूक मान्य करणं हा सुद्धा एक प्रकारे मोठेपणा आहे. चूक झाली तर माफी मागणं हे तर सर्वात मोठेपणा आहे. त्याचबरोबर इतरांचा आदर हा संस्कार मोठेपणामध्ये समाविष्ट होतो. शिक्षक, कामगार, महिला किंवा ज्येष्ठ वर्गांना सगळ्यांना सन्मान करणे हीच खरी संस्कृती मोठेपणाअंतर्गत शिकवली जाते. त्याचबरोबर कर्तव्य आणि जबाबदारी मुलांना सगळं काही देऊन जाते. कारण मुलांची तुलना जर आपण इतरांसोबत केली, तो बघ पुढं आहे असं जर न सांगता तू कालपेक्षा चांगला हो असं मुलांना शिकवलं पाहिजे. मुलांना संयम आणि सहनशीलता, रागावर नियंत्रण ठेवणं, अपयश स्वीकारणं आणि थोडं थांबायला शिकवलं पाहिजे. कारण आजच्या काळात फार मोठं झालं म्हणजे फार शहाणपणा आला अशा प्रकारचं एक वक्तव्य केलं जातं. पण मंडळी, दया, करुणा, प्राणीमात्राबद्दल प्रेम, दुर्बल माणसाविषयी मनामध्ये संवेदनशीलता बाळगणे या सर्व गुणांचा समावेश मोठेपणामध्ये येत असतो. मोठेपणा म्हणजे कठोरता नाही. पालकासाठी एक कडवट सत्य आहे. आज जर पालकांनी फक्त सोय म्हणून त्यांना सर्व गोष्टी पुरवल्या पण संस्कार दिले नाहीत तर मूल मोठं होईल पण महान होणार नाही. यासाठी मुलांना मोठेपणा शिकवत असताना त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून दिलं पाहिजे. पालकांनी स्वतः मोठेपणा जगून दाखवला पाहिजे. एकदा महात्मा गांधी रेल्वेने प्रवास करत होते. त्यावेळेस चढताना त्यांची चप्पल खाली निसटून पडली. तेव्हा गांधीजींनी लगेच आपली दुसरी चप्पल काढून त्याच दिशेने फेकली. तेव्हा काही प्रवासी हसू लागले आणि एकानं प्रश्न विचारला, बापूजी, आपण हे असं का केलं? तेव्हा गांधीजींनी उत्तर दिलं, एक चप्पल कोणाच्याही कामाची नाही, जर माझी चप्पल पहिली चप्पल सापडणाऱ्याला दुसरीही चप्पल सापडली तर तो त्या चपलांचा उपयोग तरी करू शकेल, असा उदारवादी दृष्टिकोन मुलांमध्ये आला पाहिजे. देणं म्हणजे मोठेपणा. दुसऱ्यांना सन्मान करणं, उंच आवाजात न बोलणं, आदर करणं या सर्व कृती या ठिकाणी मोठेपणामध्ये समाविष्ट होतात. नाहीतर आज घराघरातून मुलांना पालक समजावून सांगत नाहीत आणि बाहेरच्यांनी सांगितलेलं ते ऐकत नाहीत. म्हणून खरी जबाबदारी पालकाची आहे. पालकांनी आपल्या मुलांना उदारवृत्ती, संवेदनशीलता या गोष्टी घरापासूनच शिकवल्या पाहिजेत. नम्रता, मोठ्या व्यक्तींसमोर आदरानं बोलणं, उंच आवाजात न बोलणं या सर्व गोष्टी पालकांनी जर शिकवल्या तर मुलं नक्कीच या ठिकाणी मोठेपणा अंगी स्वीकारतील. दुसऱ्याला देणं म्हणजे मोठेपणा, उच्च विचार बाळगणं म्हणजे मोठेपणा, सहनशील वृत्तीने अपमान केलेला सहन करणं म्हणजे मोठेपणा. या सर्व गोष्टी जर मुलामध्ये वाढीस लागल्या तर मुलगा नक्कीच आदर्श बनल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.